नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत गीतेच्या आठव्या अध्यायाचे महात्म्य. दक्षिणेला अमर्दकपूर नावाचे एक प्रसिद्ध शहर होते. तेथे भावशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याची एक वेश्या पत्नी होती. त्याला मांस खाणे, ऋषींचे पैसे चोरणे, दुसऱ्या स्त्रीशी व्यभिचार करणे, शिकार करण्यात रस होता. त्याचा स्वभाव अत्यंत भित्रा होता. एके दिवशी तो आपल्या मित्रांसह खूप दारू पिला आणि त्यामुळे त्याचा तेथेच मृत्यू झाला आणि तो लगेचच खूप मोठे असे ताडाचे झाड बनला. त्याच्या छायेत आश्रय घेऊन ब्रह्मराक्षस भाव प्राप्त झालेले पती पत्नी राहत होते. या पतीपत्नींची मागील जन्मांची कथा पुढील प्रमाणे आहे. कुशीबल नावाचा एक राजा होता, जो वेद आणि वेदांच्या तत्वाचा जाणकार, सर्व शास्त्रांचा अर्थ जाणणारा आणि सद्गुणी असा होता. त्याच्या पत्नीचे नाव कुमती होते, जी व्यभिचारी होती. ब्राह्मण विद्वान असूनही अत्यंत लोभी होता. तो आपल्या पैशाने भोगदायी वस्तू विकत घेत असे, परंतु इतर ब्राह्मणांना त्याने कधीही दान दिले नाही. दोघेही पती पत्नी मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस झाले. ते भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन या पृथ्वीवर भटकत त्याच ताडाच्या झाडाजवळ त्याच्या मुळाशी विसावू लागले. यानंतर पत्नीने पतीला विचारले, नाथ, आपले हे मोठे दुःख कसे दूर होईल आणि आपण दोघे या ब्रह्मराक्षस योनीपासून कसे मुक्त होणार? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, ब्रह्मविद्या, अज्ञानाचे विचार आणि कृतीपद्धतीच्या ज्ञानाशिवाय संकटातून सुटका कशी होईल? हे ऐकून पत्नीने विचारले, किं तत्व किमध्यातम किं कर्म पुरुषोत्तम. हा गीतेच्या आठव्या अध्यायातील अर्धा श्लोक होता. पत्नीचे वरील ते वाक्य ऐकून त्या झाडाने त्यावेळी ताडाचे रूप सोडून भावशर्मा नावाचा एक ब्राह्मण बनला. तात्काळ ज्ञान प्राप्त करून ते पापमुक्त झाले आणि त्या अर्ध्या श्लोकाच्या महानतेने ते पती पत्नी देखील मुक्त झाले. योगायोगाने आठव्या अध्यायातील अर्धा श्लोक त्यांच्या तोंडून बाहेर पडला होता. मग आकाशातून एक दिव्य विमान आले आणि दोघे पती पत्नी त्यात बसून स्वर्गात गेले. तेव्हा ज्ञानी ब्राह्मण भावशर्माने तो अर्धा श्लोक आदरपूर्वक लिहिला आणि भगवान जनार्दनाची उपासना करण्याच्या इच्छेने तो काशीपुरी या मुक्तीनगरी आला. तेथे उदार बुद्धीचा ब्राह्मण घोर तपश्चर्या करू लागला. त्यामुळे जनार्दनाने त्याला त्याच्या तपश्चर्येचे फळ दिले. ब्राह्मणांमध्ये श्रेष्ठ भावशर्मा याने मोक्ष प्राप्त केले आणि त्याच्या इतर वंशजांना जे नरक यातना भोगत होते त्यांनीही त्याच्या सत्कर्मामुळे भगवद्धाम प्राप्त केले. हे आहे आठव्या अध्यायाचे महात्म्य. गीतेचा आठवा अध्याय अक्षरब्रह्मयोग आहे, ज्यात श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्माच्या निराकार आणि साकार रूपाची माहिती देतात. या अध्यायात श्रीकृष्ण ईश्वराच्या अद्वितीय रूपाचा, ब्रह्माच्या शाश्वत आणि अक्षय स्वरूपाचा, त्याच्या ध्यान साधनेचे महत्त्व सांगतात. हा अध्याय विशेषतः ध्यानयोग आणि ब्रह्मज्ञानाच्या मार्गावर आधारित आहे.
या अध्यायातील श्लोक 1 ते 10 मध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो ब्रह्म आहे तो अखंड, अजर आणि अमर आहे. ब्रह्म त्याचे अक्षर स्वरूप आहे, जो सृष्टीचा जनक, पालक करणारा आणि संहार करणारा असतो. ब्रह्माचे रूप निराकार आहे आणि तो सर्वव्यापी आहे. प्रत्येक जीवात्मा ब्रह्माच्या अंशामध्ये अस्तित्वात आहे, परंतु त्याचे सत्यरूप ओळखण्यासाठी शुद्ध साधना आवश्यक आहे. श्लोक 11 ते 15 मध्ये श्रीकृष्ण जीवनाच्या आणि मृत्यूच्या संकल्पनांवर चर्चा करतात. जो भक्त निराकार ब्रह्माच्या ध्यानात एकरूप होतो, त्याचा आत्मा देहत्याग केल्यावर ब्रह्माशी मिळून जातो. ज्यांनी ईश्वराचे ध्यान आणि त्याच्या स्वरूपाचे ज्ञान घेतले आहे, ते मृत्यूच्या नंतर मुक्त होतात आणि पुन्हा जन्म घेत नाहीत. जो व्यक्ती ब्रह्माच्या ध्यानात एकरूप होतो, तो मृत्यूच्या वेळी अखंड शांती आणि मोक्ष प्राप्त करतो. या अध्यायातील श्लोक 16 ते 22 मध्ये श्रीकृष्ण सांगतात की ब्रह्माच्या ध्यानात एकरूप होणारा साधक उच्चतम गंतव्य प्राप्त करतो. जो ब्रह्मज्ञान आणि ध्यान साधनेसाठी निष्ठावान असतो, तो मोक्ष प्राप्त करतो आणि त्याला जन्ममृत्यूच्या वर्तुळापासून मुक्ती मिळते. ब्रह्माच्या निराकार स्वरूपाचे ध्यान केल्याने साधक ब्रह्माच्या अखंड आणि अनंत स्वभावाचे अनुभव घेतो. या अध्यायातील श्लोक 23 ते 28 मध्ये श्रीकृष्ण या श्लोकातून ब्रह्माच्या कार्यप्रणाली, सृष्टीच्या निर्माणाची प्रक्रिया आणि तिच्या पुनर्निर्माणाचे स्वरूप स्पष्ट करतात. श्रीकृष्ण सांगतात की ब्रह्माचं स्वरूप सर्व वस्तूंमध्ये व्यापलेले आहे. सर्व विश्वाचा निर्माण, पालन आणि संहार त्यांच्याच कणात आहे. या अध्यायातील श्लोक 29 ते 33 मध्ये श्रीकृष्ण सांगतात की जो भक्त एकाग्रतेने ब्रह्माच्या ध्यानात राहतो, तोच त्याचा हकदार असतो. ब्रह्माच्या ध्यानातून ते भक्त त्याच्या सर्व कर्मांपासून मुक्त होतात, त्याचे सर्व पापे धुतली जातात आणि त्याला परमात्म्याचे एकरूपत्व प्राप्त होते. ब्रह्म निराकार, अजर आणि अक्षय आहे. त्याचे स्वरूप परम आणि अनंत आहे. जो भक्त ब्रह्माच्या ध्यानात एकरूप होतो, तो मृत्यूच्या वेळी मुक्त होतो आणि पुनर्जन्म घेत नाही. ब्रह्माचे ध्यान आणि साधना आत्मज्ञान प्राप्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. ब्रह्माचं कार्य सर्व सृष्टींवर व्यापलेले आहे आणि त्याच्या अंशात सृष्टीचा संहार आणि पुनर्निर्माण होत असतो. अक्षरब्रह्मयोग अध्याय ब्रह्माच्या अक्षय, निराकार स्वरूपाचा आणि आत्मज्ञानाच्या साधनेच्या मार्गाचा विस्ताराने चर्चा करतो. यामध्ये ब्रह्माच्या अंशावर आधारित जीवन आणि मृत्यूचे सत्य, सृष्टीचे निर्माण आणि संहार आणि एकाग्रतेचे महत्त्व यावर श्रीकृष्ण विविध माहिती देतात. यामुळे भक्ताला आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग स्पष्ट होतो आणि मोक्षाच्या उच्चतम गंतव्याच्या दिशेने तो मार्गक्रमण करू शकतो. तर असे आहे गीतेच्या आठव्या अध्यायाचे महात्म्य. आज आपण इथेच थांबूया. भेटूया नवीन अध्यायासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.